श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असून हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर यंदा हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी 25 जून 2024 रोजी येत आहे. हा दिवस मंगळवार असल्यानं याला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं. तर या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुटुंबातील सर्व विघ्न संकट दूर व्हावीत यासाठी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते, व्रत केलं जातं. परंतु जर आपल्याकडून जर कळत नकळत जर काही चुका झाल्या तर आपण केलेल्या व्रताचे, उपवासाचे आपल्याला काहीही फायदा होत नाही, फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही एक भाजी खायची नाही, जेणेकरून गणपती बाप्पांची कृपा दृष्टी आपल्यावर राहील, आपल्या कुटुंबावर राहील, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असून प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येत असतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. तर ही चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित असून असं म्हटलं जातं की या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो व्यक्ती संकष्टी चतुर्थीचे मनोभावे व्रत करतो, पूजा करतो, गणपती बाप्पांची आराधना करतो, तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अपेक्षित फळ त्याला प्राप्त होतं. तसेच या संकष्टी चतुर्थीला अनेक जण उपवास करतात, व्रत करतात, परंतु हे व्रत करत असताना, उपवास करत असताना आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार काही पदार्थ वर्ज्य करण्यात आलेले आहेत आणि हे पदार्थ आपल्याला या उपवासाला खायचे टाळायचे आहेत. तर आता हा उपवास करत असताना जो पहिला पदार्थ, जी पहिली जी भाजी आहे जी आपल्याला खायची टाळायची आहे, तर ते म्हणजे तामसिक पदार्थ. तामसिक पदार्थ म्हणजे काय, तर लसूण, कांदा किंवा मटण, मच्छी, मांसाहार ह्या जे पदार्थ आहेत, ह्या भाज्या आहेत, तर या आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी खायच्या टाळायच्या आहेत. या दिवशी चुकूनही घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन देखील मांसाहार करायचा नाही. जर तुम्ही मांसाहार करत असाल किंवा इतर जरी कोणती व्यसनं जरी करत असाल तरी देखील तुम्ही केलेल्या या व्रताचं तुम्हाला फळ प्राप्त होत नाही. किंवा कुटुंबातील एखादी व्यक्ती हे व्रत करत असेल आणि दुसरी व्यक्ती जर अशा प्रकारे मांसाहार करत असेल किंवा व्यसनं करत असेल तरी देखील केलेल्या व्रताचं त्याला जो व्यक्ती व्रत करत आहे तर त्याला फळ प्राप्त होणार नाही. त्यामुळं आपल्याला ही चूक अवश्य टाळायची आहे. त्यानंतर पुढची जी भाजी आहे जी आपल्याला या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही खायची नाही, तर ती म्हणजेच जमिनीखाली उगवलेल्या ज्या भाज्या असतात, म्हणजे ज्याला आपण कंदमुळं म्हणतो, तर ती कंदमुळं देखील आपल्याला या दिवशी खायची टाळायची आहेत. त्यामध्ये गाजर, बीट, मुळा, बटाटा, कांदा हे जे भाज्या आहेत तर ह्या देखील आपल्याला या दिवशी खायच्या टाळायच्या आहेत. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्येच या भाज्या खाण्यास मनाई केलेली आहे. आता काही लोक उपवास करत असताना किंवा खिचडी करत असताना यामध्ये बटाटा घालतात आणि ती खिचडी खातात, तर हे देखील चुकीचं आहे. हे आपल्याला अवश्य टाळायचं आहे. बटाटा न घालता आपण कोणतीही खिचडी किंवा कोणताही उपवासाचा पदार्थ करायचा आहे आणि तो खायचा आहे, परंतु बटाट्याचा वापर आपल्याला टाळायचा आहे. त्याचबरोबर बटाट्यापासून बनलेल्या कोणतेही पदार्थ असेल, भाजी असेल किंवा वेपर्स असतील तर ते देखील आपल्याला खायचे नाहीत. त्याचबरोबर या दिवशी अजून एक फळ आहे तर ते देखील आपल्याला खायचं नाही, तर ते म्हणजे फणस. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार फणस देखील आपल्या कोणत्याही उपवासाला चालत नाही. मग तो संकष्टी चतुर्थीचा असेल, एकादशीचा असेल किंवा इतर कोणताही उपवास असेल तर या उपवासाला फणस हा चालत नाही किंवा फणसापासून बनलेला कोणताही पदार्थ असेल तर तो देखील आपल्याला या उपवासाला टाळायचा आहे, खायचा नाही. तुम्ही जर उपवासाच्या दिवशी जर फळ म्हणून हा फणस खात असाल तर तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला फळ प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं व्रत करत असताना, पूजा करत असताना कुठेही तुम्हाला तुळशीचा वापर करायचा नाही, कारण तुळशीचं आणि श्री गणपती बाप्पांचं सख्य नाही, त्यांच्यात वैर्य आहे. म्हणून त्यामुळं तुम्हाला चुकूनही तुळशीचा वापर होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर शिवपरिवारात तुळशीचा वापर वर्ज्य करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं गणपती बाप्पांची पूजा करत असताना, व्रत करताना कोणत्याही पूजेमध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी तुळशीचा चुकूनही वापर होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर अगोदर सांगितल्याप्रमाणे मांसाहार तर आपल्याला करायचंच नाही. त्याचबरोबर उपवास जो व्यक्ती या दिवशी करत आहे तर त्या उपवास करणाऱ्या व्यक्तीनं घरातील, कुटुंबातील इतर व्यक्तीचं किंवा बाहेरच्या व्यक्तीचं उष्ट अन्न चुकूनही या दिवशी खायचं नाही. यामुळे देखील तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला फळ प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर उपवास करत असताना जे तुम्ही खिचडीमध्ये किंवा इतर भाज्यांमध्ये, पदार्थांमध्ये जे मीठ टाकणार असाल तर ते समुद्री मीठ न टाकता जे सैंधव मीठ असतं, म्हणजे जे थोडंसं लालसर असं मीठ असतं, तर ते मीठ तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला खिचडी खायची आहे. तुम्हाला पांढऱ्या मिठाचा वापर टाळायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी मसालेदार पदार्थ, तेलकट जे पदार्थ असतात तर ते देखील खायचे टाळायचे आहेत. तसेच जे घेवड्याची शेंग असेल किंवा भोपळा असेल, वांग्याची भाजी असेल तर या भाज्या देखील तुम्हाला या दिवशी खायच्या टाळायच्या आहेत. या देखील भाज्या कोणत्याही उपवासाला खाण्यासाठी आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये मनाई केलेली आहे आणि त्यामुळं तुम्ही या भाज्या ज्या मी सांगितलेल्या आहेत, वांगा किंवा भोपळा तसेच घेवड्याची जी शेंग आहे तर ती खायची टाळून आपण इतर भाज्या खाऊ शकता. तसेच उपवास करत असताना तेलकट पदार्थ किंवा तामसिक पदार्थ हे पदार्थ टाकून किंवा कोणतंही व्यसन न करता अगदी मनोभावे तुम्हाला या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तसेच पूजा करत असताना पूजेमध्ये तुळशीचा कुठेही वापर करायचा नाही. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. जर तुम्ही अशा प्रकारे जर ही पूजा करत असाल, उपवास करत असाल, मी ज्या तुम्हाला आता सांगितलेल्या ज्या सर्व भाज्या आहेत किंवा पदार्थ आहेत हे खायचे टाळून तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि या विघ्नहर्तेच्या कृपेने तुमच्यावरची, तुमच्या कुटुंबावरची सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होतील. तसेच संतती, विवाह, तसेच शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये येणारे जे अडचणी असतील, विघ्न असतील तर ती देखील या गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होण्यास मदत होणार आहे. परंतु कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपवास व्रत करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केलं तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपण हे व्रत करत असताना अगदी मनापासून या गणपती बाप्पांची, विघ्नहर्त्यांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि या मी जे सांगितलेल्या भाज्या आहेत तर या चुकूनही या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला खायच्या नाहीत. त्याचबरोबर इतर कोणताही उपवास असेल तर त्या दिवशी देखील आपल्याला या भाज्या टाळायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.